काय करतोय इकडं तू? तुला मी कावाचं काय काम सांगेले, तू करतोय काय?
काय माहिती मम्मी, काटे घुसला होता मग.
कुठं काटा घुसला आता पायात?
इथं इथं.
ते जाऊ दे, पप्पा कुठे गेले?
आपलं आहे ना, मी ना पूजाला फुलं फुलं आणि काय बाई ना, किती मोठं बाग झाला.
जाय दोन तीन फुलं घेऊन ये पूजाला, मी इकडेच थांबते. हा लवकर ये, लोकाचा बाग आहे, परत म्हणशील आमची फुलं कोणी चोरले बरं का. एक तर आपण चाललोय गावाला आणि तुला वाटत फुलं दिसले म्हणून तोडायला लावले, लोक हाणतील बरं का आपल्याला धरून. जा लवकर ये फुलं घेऊन वय, मी इकडे पुढे जाते तवर. जाय जाय तोड तोड त्या मधल्या सरी जाय, मधल्या सरी जाय, ते अंगून ते अंगून जाय. मी इकडे लोकांवर लक्ष ठेवते, कोणी येतं का काय पाहते. हा पाय पाय काय हो, त्या सावड्याला फुलं चोराय पाठवलंय.
कुठं? अरे आता लोकाचा बाग आहे, काल पाठवलं, कोणी आलं तर बोला ना त्या पोराला.
नाही बोलणार हो,
साई पळ, कोण तरी येईल, वय लवकर बाजूला वय.
लोक येतील बरे.
साई काय रे?
काय रे?
अगं तिला कोणीतरी गागलं.
कुठं कुठं?
अरे तो बागाचा मालक असेल, कोण असेल
अरे बा,
नाही, मालिक नाही.
मग? कोण आहे मालिक? नाही कोणाचा आवाज हा? अहो मालक नाही इकडे, दुसऱ्याची कोणतरी इकडे ना. साई तू इकडे मला दाखव कुठं चाल. ही ती म्हणते माझा बाग आहे, कोण आहे इकडे नेमकी बागात काय माहिती, मालक तर नाही बागाचा.
कुठं कुठं?
इकडे या, हळूहळू या.
आम्ही
बागाचा मालक नाही इकडे फुलाच्या. हो एवढा भारी गुलाबाचा बागन कोण आहे इकडं? मला पाहू द्या बरं. यो बाबा,
कोण आहे कोण आहे कोण आहे?
भूत येतो.
ही अहो इकडं भुताडी आहे, पोरगी आणि मरेल बिरेल असेल इकडं.
यो बाबा, ए अरे हा ना,
उठली यो बाय ग, फुलाच्या वासाने आली असेल है ना,
फुलाच्या वासन आली, तिचं बाग वाटतं हा का.
तिचाच बाग दिसतोय हा. बापरे, हे पण तू इकडं लोकाचा बाग आहे, तू इकडं काय करू राहिली बाय ग?
साई तू पळ. एक बाई
ती म्हणते माझा बाग आहे.
साई तू इकडे पळ आहे.
या फुलाच्या माल फुल का हो? फुलाच्या मालकाला माहिती आहे का नाही इकडं कोणी उठत आहे का काय?
काय माझे कोणी होत
बाय ग, ते म्हणते कशी काय झाडाला धरा तुम्ही.
म्हणून सड पळ.
ई मुंडकं धराय पाव राहिली ती कोणाच तरी.
अरे तू पळ नाही सावड्या.
ई बाय ग, आता हो ई तिथं म्हणते मारून टाकील आता हो.
साई पळ साई, तिचं तिचं फुल देऊन टाक, ती जाईल
साई तिची तिची फुलं देऊन टाकती जाईल बरोबर. आपण इकडं पाहुणे बरं एकदा.
इकडे, तिचं फुल दे
जी बाई ग, फुलाच्या बागात ही हाडूळ. अहो एखादी पोर बीर पुरवायला असेल इकडं कोणाच तरी, आणि ती उठली उन्हात आणायची.
दे अ साई दे, अ साई दे,
तू साई पळ. तू बाई ग,
ए अगं त्याला फुल द्यायला म्हणती जाईल.
तिच्या फेकून देते फुल. ओ तुम्ही पळा, दे देऊन टाक तिचं तिचं फुल, ती बरोबर जाईल निघून. टाक देऊन, ती बरोबर जाईल पळून. चालली पाय, मी म्हटलं ना बरोबर जाईल निघून ती. ए तिने परत ते फुल लावून दिलंय. अहो अशी काय करते काय माहिती बाई ग ती.
हा ना, जातो ना.
हो पण ते ना हे बघ, कोणतरी पोर बीर मरायला असेल एखाद्याने दिली इडं पुरून आहे ना.
हा
ती पाहते बाई कशी.
अहो हसू ती बी तेव्हा ती कशी. You bye गो. हो अहो चालली ती परत. हे बा माग वळून पाहती ये.